गरजू महिलांना रोजगार मिळवण्यासाठी महिला व मुलींना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी गरजू महिलांना गुलाबी ई रिक्षाचं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी इच्छुक गरजू महिलांसाठी अर्ज मागवण्यात आले असं जिल्हा महिला बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी कळवलं आहे.
गरजू महिलांना रोजगारासाठी गुलाबी ई-रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबत जुलै रोजी शासन निर्णय अंतिम जारी करण्यात आला. पात्रता लाभार्थी महिलेनं कुटुंब maharashtra राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. वय अठरा ते पस्तीस दरम्यान असावे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयापेक्षा अधिक नसावं. वाहन चालक परवाना असणं आवश्यक आहे आणि विधवा कायद्यान्वये घटस्फोटित राज्यातील इच्छुक प्रवेशित अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती यांना देखील आदी लाभार्थ्यांनी निवड जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती लॉटरी पद्धतीचा अवलंबन करून करेल. ई रिक्षा किमतीच्या दहा टक्के पात्र लाभार्थी व वीस टक्के राज्य शासन आणि सत्तर टक्के बँक कर्ज याप्रमाणे निधी उपलब्ध करून दिला जाईल. कर्जाची परतफेड पाच वर्षात करावी लागेल. या योजनेअंतर्गत एकदाच लाभ घेता येईल. आवश्यक कागदपत्रे देखील यात लावणं महत्त्वाचं आहे. गरजू महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी केलं आहे.